कुलवंत शुराचा शूरवीराचा वीर धीर गंभीर ज्ञानी कविराजे, बहुमुलकी डंका वाजे, शिवपुत्र शंभूराजे, शिवपुत्र शंभूराजे, शिवपुत्र शंभूराजे.
कोंढाण्यासाठी तानाजी गेला, घोडखिंडीसाठी समोर बाजी आला. महाराष्ट्र धर्म वाढवण्यासाठी स्वराज्य रक्षक संभाजी झाला. राज्याभिषेक दिनानिमित्त श्री शंभूराजेंना त्रिवार अभिवादन. संभाजीराजांचा अधिकृत राज्याभिषेक सोहळा 16 जानेवारी 1681 रोजी झाला होता. हा सोहळा रायगड किल्ल्यावर पार पडला होता. छत्रपती संभाजीराजे यांचा राज्याभिषेक सोहळा छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाप्रमाणेच भव्य आणि उत्साहात साजरा करण्यात आला होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर 9 महिन्यानंतर संभाजीराजे राज्यारोहण झाले होते. हाच तो 16 जानेवारीचा दिवस, ज्या दिवशी सह्याद्रीच्या उरात खदखदणारा ज्वालामुखी, लाखात एक असे लाख मोलाचे अमूल्य शिवरत्न म्हणजे छत्रपती संभाजी महाराज आणि यांचाच आज 16 जानेवारी हा दिवस म्हणजेच त्यांचा राज्याभिषेक दिन. कसं मिळालं त्यांना हे राज्य? सहजासहजी मिळालं नाही, तर एक संघर्षमय अशी त्यांची जीवन कहाणी आणि त्यातीलच पहिला संघर्ष होता तो म्हणजे राज्य मिळवण्याचा. या संघर्षाविषयी जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ मी डॉक्टर Shubhangee Bhosale आपल्यापर्यंत पोचवत आहे. सन 1672च्या सुमारास हिंदुस्थानात प्रवास करणारा एक फ्रेंच व्यापारी अबेकरे म्हणतो, हा युवराज लहान आहे तरी धैर्यशील व आपल्या बापाच्या कीर्तीस साजेल असा शूर आहे. शिवाजी राजांसारख्या युद्धकुशल पित्याच्या बरोबर राहून तो युद्धकलेत तरबेज झालेला असून चांगल्या वयोवृद्ध सेनापतीचीही बरोबरी करेल इतका तो तयार आहे. तो मजबूत बांध्याचा असून अतिस्वरूपवान आहे. सैनिकाचे त्यांच्यावर फार प्रेम आहे व ते त्याला शिवाजीसारखाच मान देतात. फरक इतकाच आहे की ह्या सैनिकास संभाजीच्या हाताखाली लढण्यात विशेष धन्यता वाटते. ह्याच्यावरूनच आपल्याला दिसून येते की शिवाजी महाराजांच्या प्रमाणे संभाजीसुद्धा सैनिकांच्यामध्ये अतिप्रिय होते. संभाजी महाराज म्हणजे महाराष्ट्राचा स्वाभिमान. शिवराय आणि सईबाई आईसाहेब यांचे थोरले चिरंजीव, राज्याभिषेकाच्या वेळी घोषित झालेले स्वराज्याचे उत्तराधिकारी युवराज. कर्तृत्व आणि पराक्रम यांचा वारसा त्यांच्या रक्तातूनच चालत आलेला. महाराजांच्या निधनानंतर राज्यसकट चालवण्याची जबाबदारी आणि अधिकार संभाजी महाराजांचाच होता. मराठी जनता त्यांच्यामध्ये शिवरायांचेच दुसरे रूप पाहत होते. मात्र घडलं काही औरच. अष्टप्रधान मंडळ आणि सोयराबाई यांच्या महत्त्वाकांक्षा जागृत झाल्या आणि या महत्त्वाकांक्षांनीच त्यांना स्वराज्यापासून लांब ठेवण्याचा प्रयत्न केला.
शिवाजी महाराज जेव्हा आजारी होते तेव्हा आजारपणाचीही माहिती संभाजींना कळू दिली नाही. यावेळी संभाजीराजे पन्हाळ्यावर नजरकैदेमध्ये होते. 4 एप्रिल 1680 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालं. रायगडावर झालेल्या त्यांच्या या आकस्मिक निधनाची बातमी पन्हाळ्यावर असणाऱ्या त्यांच्या ज्येष्ठ पुत्र युवराजाला कुठल्याही परिस्थितीत सोयराबाई आणि अष्टप्रधान मंडळानं कळू दिली नाही. त्यांच्यावर ज्येष्ठ पुत्र म्हणून होणारे संस्कार हे सुद्धा करू दिले नाहीत. शिवाजी महाराजांचे अंतिम संस्कार आणि इतर सर्व विधी राजाराम महाराजांनी केल्या. तसं पाहिलं तर स्वराज्याचे उत्तराधिकारी हे युवराज संभाजी होते, कारण ज्यावेळी राज्याभिषेक झाला त्यावेळी स्वराज्याचे उत्तराधिकारी आणि युवराज म्हणून संभाजींचा राज्याभिषेक झालेला होता. मात्र ही गोष्ट शिवाजी महाराजांच्या निधनानंतर अष्टप्रधान मंडळ व सोयराबाईनं अमान्य केली. बालवयातल्या राजाराम महाराजांचं मंचकारोहण करण्यात आलं. सोयराबाई राणीसाहेब यांच्या आदेशानुसार संभाजींना अटक करण्यासाठी सेनापती हंबीरराव मोहिते यांना पाठवण्यात आलं. हंबीरराव मोहिते हे तसे सोयराबाईंचे बंधू आणि राजाराम महाराजांचे सासरे, पण स्वराज्याचे निष्ठावान पाईक असलेल्या सेनापतींनी आपल्या बहिणीचा अन्याय आदेश मानला नाही. स्वराज्याची सर्व सूत्र संभाजी महाराजांच्या हातातच सुरक्षित आहेत आणि ती सूत्र निर्विघ्नपणे त्यांना मिळावीत यासाठी त्यांनी पुढाकार घेतला. संभाजी महाराजांनी काही दिवसातच रायगड ताब्यात घेतला, कारण त्यांच्याबरोबर होते ते म्हणजे स्वराज्याचे सरसेनापती रणधुरंधर हंबीरराव मोहिते. बंडखोरांना अटक करण्यात आली. शके 1602 रौद्र संवत्सरे श्रावणशुद्ध पंचमी म्हणजे नागपंचमी म्हणजेच 20 जुलै 1680 रोजी संभाजी महाराजांचे मंचकारोहण झाले आणि ते राजे झाले. याबद्दल डच डाक रजिस्टरमध्ये 24 ऑगस्ट 1680ची नोंद आहे. जून जुलैमध्ये शिवाजी राजा मरून संभाजीला त्याचे सिंहासन मिळाले असावे असे सर्वत्र बोलले जाते. आपल्या बापाच्या तत्वांप्रमाणे संभाजी वागणार आहे असंही लोक म्हणतात, असं या रजिस्टरमध्ये नोंद आहे. शिवाजी राजांच्या मृत्यूनंतर स्वराज्याची घडी विस्कटेल, भाऊबंदकीमध्ये मराठी सत्ता लयाला जाईल असा दिल्लीचा बादशाह औरंगजेबाचा समज होता आणि तो समज छत्रपती संभाजींनी चुकीचा ठरवला. संभाजी राजांनी स्वराज्याची घडी तर बसवलीच, पण वडिलांच्या आदर्शाप्रमाणे राजकीय, आर्थिक, लष्करी धोरण राबवले. मुघलांपासून इंग्रजी पोर्तुगीजांपर्यंत मराठ्यांची जरब बसवली आणि स्वराज्यात स्थिरता आणली.
यावेळी कोणीतरी महाराजांना सुचवले की अस्थिर वातावरणात केलेल्या गडबडीतल्या मंचकावर राहण्यापेक्षा विधिवत राज्याभिषेक करून घ्यावे. छत्रपतींच्या राजसिंहासनाची प्रतिष्ठा जपण्यासाठी हे करणे इष्ट ठरेल हे संभाजीराजांनी जाणले आणि राज्याभिषेकाची तयारी सुरू झाली. माघ शुद्ध 7 शके 1602 रौद्रनाम संवत्सरे जानेवारी 14, 15, 16 सन 1681मध्ये संभाजीराजांचा विधियुक्त राज्याभिषेक झाला व ते मराठी साम्राज्याचे दुसरे छत्रपती आणि जनतेचे धाकले धणी झाले. मल्हार रामराव चिटणीस बखरीमध्ये या राज्याभिषेकाचे वर्णन करताना तो म्हणतो की संभाजीराजे सिंहासनारूढ झाले. माघ शुद्ध 10 गुरुवार शके मजकुरी यास राज्याभिषेक यथाविधी विनायक शांती व पुरंदर शांती होम करून नंतर अभिषेक होऊन सिंहासनारूढ झाले. तोफा करविल्या. यावेळेला राज्याभिषेकाप्रसंगी पूर्वीच्या कैद्यांना मुक्त करण्याचा रिवाज असल्याने महाराजांनी कैद्यांना मुक्त केले. प्रधान मंडळीतील अण्णाजी दत्तू, निलोपंत, बाळाजी आवजी, जनार्दनपंत आदींच्या समावेशाने प्रधान मंडळ नेमून त्यांना कारभार सांगितला गेला. रयतामध्ये दुसरी दिवाळी साजरी होत होती. दिल्लीचा बादशाह तरी हा सोहळा अगदी हात चोळत पाहत होता. संभाजी महाराजांनी सर्व सरदार, किल्लेदार यांना आदेशाची पत्र धाडली आणि त्यावर त्यांची राजमुद्रा होती. ही राजमुद्रा शिवाजी महाराजांच्या राजमुद्रेपेक्षा आकाराने वेगळी आहे. तिचा आकार पिंपळपाणी आहे. त्यावर श्री शंभो शिवजातस्य मुद्राद्यो रिवराजते यदकसेविनी लेखा वर्तते कास्य नोपरे. याचाच अर्थ शिवाजी पुत्र संभाजीची ही मुद्रा सूर्यप्रभेप्रमाणे शोधते आहे आणि या मुद्रेची आश्रयदायी लेखासुद्धा कुणावरही सत्ता चालवते. असा हा स्वराज्याचा छावा. 18व्या वर्षी युवराज तर 23व्या वर्षी बंडा छत्रपती. केवळ 8 वर्षाची कारकीर्द लाभलेला हा छत्रपती, ज्यानं 120पेक्षा लढाया जिंकल्या. अंतर्गत शत्रू तर होतेच, मात्र त्याचबरोबर औरंगजेबासारखा ब्रिटिश, पोर्तुगीज हेही चारी बाजूने शत्रू होते आणि त्यांना नामोहरम करण्याचं एक महत्त्वाचं कर्तृत्व दाखवलं ते म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. हिंदुत्वासाठी आत्मसमर्पण केलं. त्यांच्या या राज्याभिषेक दिनी त्यांना मानाचा मुजरा. सिंहाची चाल, गडुजाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूचे मर्दन असेच असावे मावळ्याचे वर्तन, हीच छत्रपती संभाजी महाराजांची शिकवण. जय संभाजी, जय शंभूराजे. ताठ होतील माना, उंच होतील नजरा, या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्यापर्यंत असे व्हिडिओ पोहोचत राहतील. धन्यवाद.